स्वयंपाकघरात 5 वस्तू कधीही संपून देऊ नका. का बरं आणि कोणत्या आहेत त्या वस्तू, चला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही अजूनही या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली वस्तू आहे ते म्हणजे मीठ. मिठाला 14वं रत्न म्हटलं जातं. मीठ नसेल तर आपलं जेवणच नाही तर जीवनही अळणे असतं. मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ म्हटलं जातं. म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये मीठ कधीही संपून देऊ नका. दुसरी वस्तू आहे दूध. दूध दुभत्यानं आपलं घर भरलेलं असावं असा आशीर्वाद आपल्याला दिला जातो. दूध सुद्धा तितकंच आवश्यक आहे आणि दूध संपणं सुद्धा घरामध्ये चांगलं मानलं जात नाही, म्हणून दूध सुद्धा घरात नेहमी असावं. त्यानंतरची तिसरी गोष्ट आहे हळद. हळद ही औषधी असते हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे आणि म्हणूनच घरामध्ये हळद कधीही संपून देऊ नका. त्यानंतरची चौथी गोष्ट आहे तेल. तेल सुद्धा घरामध्ये नेहमी असावं. आणि पाचवी गोष्ट आहे पीठ. घरामध्ये या 5 वस्तू कायम असाव्यात म्हणजे.